हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हो काही ना कारल्याचे काप केलेले आहेत, लोकांचे बी ते सगळे काढलेले आहेत, असे कारल्याचे काप केलेले आहेत तयार. आता ह्याच्यामध्ये ना गरा टाकला, लहान गरा आहे, जिरा आहे, ओवा आहे, थोडं 2 चमचे बेसन आहे, तांदळाचं पीठ बी घातलं तर चालतंय बरं, ह्याच्यामध्ये मी घातलं नाही. हे हळदी आहे, काळा मसाला आहे, मिरची आहे, मीठ आहे आणि ओवा आहे इथं. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर मिक्स करते, कोथिंबीर मिक्स करते आणि इथं तेल गरम ठेवते. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर मिक्स करते ह्याच्यामध्येच, आणि हे कांदा, हे लसूण आणि अद्रक हे पण ह्याच्यामध्येच मिक्स करते, ह्याला सगळं चांगलं व्यवस्थित लागतं. हो, छोटा गरा आहे बरं का, ह्याच्यात तीळ पण टाकलेत बरं का मी थोडे. थोडं ह्याच्यावर मीठ टाकते, म्हणजे आतलं मीठ चांगलं लागते, ते क्रिस्पी होते चांगले, मग मीठ चांगलं लागतं ह्याला. ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते मी. हळदीच्या पावडरमध्ये हळदी आणि मिठामध्ये हे भिजवून ठेवले होते बरं का, मी आत्ता काढलेत ती पिळून. हो का, अलगद लावायचं ह्याला सगळं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं ह्याच्यात तेल टाकायचं आपल्याला कडक झालेलं त्या मसाल्यामध्ये. तेल नाही पोह्यात एक चमचे तेल. आता हे सगळं मिक्स केलंय मी, तांदळाचं पीठ नाही टाकलं, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका. आता ह्याच्यामध्ये ना 2 चमचे तेल टाकते मी, कडक केले हो का, आणि ते मिक्स करून घेते बस. बस. आता हे चांगलं मिक्स केले. आता हो का हे असं उडवायचं, ह्याला चांगलं लावायचं. प्रत्येक चिप्सला असं लावून घ्यायचं आपल्याला. ओलं केलं तर ते चिटकणार नाही, चिप्स मोठ्या आकाराचे असतात ना, तर हो का असं करायचं. आणि ह्याला चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे ते घट्ट त्याला चिटकून बसतंय बरं का. आता तेल गरम झाले, ह्याच्यामध्ये सोडायचे आपल्याला. असं चांगलं लावून घ्यायचं आणि आता तेलामध्ये सोडायचं.
थोडं पाणी टाकलं तर जमल का, तर माझ्याकडे पाणी कमी झालेलं आहे. मी 2 चमचा पाणी कमी झालं ह्याचं. मी सकाळीच करून ठेवलं होतं, पण मी बाहेर गेले ना, गाठी घ्यायला गेले होते लक्ष्मीच्या. बस हो का, असं पाणी सुद्धा टाकलं तर चालतंय, का तर नुसतं चिटकणारच नाही ते. हो का, ह्याला टाकले तर पण विकरायला ते सगळं. आता बघायला वरून चिटकवते असं, जास्त बी नाही चिटकवायचं, मधलं चिट चळावं लागतंय ना चांगलं. असं चिटकवून घ्यायचं ह्याला आणि आतमध्ये सोडायचं ह्याच्यामध्ये. आता मी मीठ बघितलं नाही, तुम्ही मीठ टेस्ट करून टाका बरं का. मी मीठच टेस्ट केलं नाही, आता होतील तसे होते का तर मीठ थोडं टाकलं होतं, वरून लावलेलं आहे मीठ ह्याला, अगोदर बी मीठ लावलेलं आहे. असं छान मिक्स करून दाबून घ्यायचं असं. पुढे हो काही तळायला ठेवायचं, चांगले तळायचे बरं का, बसतील तेवढे टाकायचे. ह्याच्यामध्ये टाकले तर आता हे बारीक गॅसवर आहे, चांगले खरपूस होऊ देते आणि परत दुसरीकडनं तळून घेते. आता हे बघा असे क्रिस्पी तयार झाले बरं का. आता हे रेडी झाले तर सर्व करायला. माझे जर हे कारल्यापासून तयार केलेले वडे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे वडे कसे वाटले. धन्यवाद.